येवल्यात धडपड मंचतर्फे चिमुकल्यांना खेळणी वाटप. येवला येथील सेवाभावी संस्था धडपड मंचच्या वतीने बुरुड गल्लीतील अंगणवाडीच्या मुलांना पोषण सप्ताहानिमित्त खेळणी व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर सागर बोळे, माजी नगरसेविका सरोजिनी वखारे, माजी मुख्याध्यापिका सुनेत्रा पैंजणे, दत्तात्रय नागडेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी मनोगतातून उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमास पालकही उपस्थित होते. धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळके यांनी प्रास्ताविक केले व आभार मानले. मयूर पारवे, दीपक कासले, पप्पू खंदारे, मुकेश लचके, दत्ता कोटमे, गोपी दाणी, अंगणवाडी सेविका यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
अंगणवाडीत घेऊन आहार, म्हणजे शिजवलेला आहार असतो 3 ते 6 वयोगटासाठी, ते सुद्धा मुलं घेत असतात. आणि पुन्हा कुपोषण होऊ नये, पुन्हा स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे अभियान ह्या वर्षी, म्हणजे ही थीम दिलेली आहे. याच्यावरच म्हणजे नारी सक्षम झाली पाहिजे यासाठी हा कार्यक्रम एक महिनाभर राबवायचा आहे. आणि परत घरोघरी जाऊन गृहभेटी, लसीकरण, वजन उंची हे आम्ही बालकांची घेत असतो आणि या माध्यमातून मुलांचे वजन आणि सुदृढ बालक हे होत असतात.